विनापरवाना देशी बनावटीचे पिस्तूल बाळगणाऱ्यास बेनापूर येथून ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून पिस्तूल आणि काडतूस असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. किशोर विलास जाधव, वय बावीस, राहणार हिवरे, तालुका विटा असे ताब्यात घेतलेल्याचे नाव आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी पार पाडली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील पोलीस नाईक सुशील मस्के आणि पोलीस शिपाई सुमित सूर्यवंशी यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार बारा डिसेंबर रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास भिवघाट गावातील करंजे फाट्यापासून भिवघाट ते विटा जाणाऱ्या रोडवर शंभर मीटर दोनशे मीटर अंतरावर बेनापूर गावच्या हद्दीत बादशाह हॉटेलच्या समोरून संशयित आरोपी किशोर जाधव यास ताब्यात घेण्यात आले. त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्तल आणि एक जिवंत काडतूस मिळून आले. याबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने पिस्तल हे प्रशांत करवले, तालुका कराड, राहणार कराड यांच्याकडून आणले असल्याचे सांगितले. तसेच त्याच्याकडे याबाबतचा कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचे सांगितले. सदरचे पिस्तूल आणि काडतूस पुढील तपासकामी जप्त करून आरोपीविरुद्ध पोलीस शिपाई सुमित सूर्यवंशी यांनी विटा पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत रात्री साडे अकरा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी विटा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास विटा पोलीस ठाणे करीत आहे.